निर्णय हा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब आणि प्रांताध्यक्ष माननीय सुनील तटकरे साहेब घेतील. पण युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी याबाबतची दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि मला वाटतं की हा विषय अधिक न वाढवलेला बरा. तर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली, त्यांनी ही देखील भावना व्यक्त केली की ज्या प्रकारची कृत्य छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडनं केलं गेलं त्यामुळे तो राग अनावर झाला. ज्या प्रकारचे असंसदीय शब्द त्यांच्याकडनं देखील वापरले गेले ते देखील त्यामुळे, पण लोकशाहीमध्ये आपल्यावर कितीही आघात झाले तरी ती सहन करण्याची सहनशीलता ही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यामध्ये असली पाहिजे. तो तरुण आहे, युवक आहे, त्यामुळे हे दुर्दैवाने घडलं आणि त्याबाबतची त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केलेली. आता शेवटी कॅबिनेटमध्ये कोणाला ठेवायचं हा सर्वस्वी अधिकार हा राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा असतो आणि त्यामुळे माणिकराव कोकाटे साहेबांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. पक्षाच्या मध्ये देखील त्याबाबत योग्य ती चर्चा त्या विषयावर होईल.
साहेबांचा दौरा पुढचा कंटिन्यू होणार आहे की त्यामध्ये काही बदल आहे?
हो हो हो.
हल्ला केला याचा निषेध म्हणून आज तर हा डेमो आहे, परंतु महाराष्ट्रात तुम्हाला फिरणार लक्षात घ्या, छावा संघटना ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे, तर 6 राज्यामध्ये आहे, लक्षात घ्या. छावा संघटना सूरज चव्हाणला माफ करणार नाही.
माईक दे त्यांच्याकडे.
Mike mike mike.
Swapnil.
स्टाईल मध्ये छावाच्या स्टाईल करारा जवाब तुला. सूरज चव्हाण, तुला करारा जवाब देऊ. हे छावा आहे, अण्णासाहेब जावळे पाटलाचे छावे आम्ही. बघ महाराष्ट्रात अजून काय होत तर. जालना.
परिषद होत असताना आपण सारेजण उपस्थित होता. एक तासभर पत्रकारांच्या सर्वच प्रश्नांना मी अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये उत्तर दिलं. त्याच वेळेला छावा संघटनेचे काही सहकारी आले आणि त्यावेळेला त्यांनी निवेदन देत असताना काय झालं ते आपण सर्वांनी मिळून पाहिलं. त्यानंतर त्यांनी ते पत्ते टाकले, तरी सुद्धा मी शांतपणे त्याचं उभं राहून निवेदन घेतलं. एक सभ्य राजकारण म्हणून माझ्याकडनं जे करणं अपेक्षित होतं ते अपेक्षेपेक्षा जास्त सौहार्दाच्या वातावरणामध्ये मी केलं. उठताना निवेदन स्वीकारल्याच्या नंतर धन्यवाद म्हणून सुद्धा मी गेलो. तदनंतर मग मी खाली गेलो. पुन्हा लातूर शहरातील बुद्धिवंत आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत यांच्याशी इंटरॅक्शन ठेवण्याचा कार्यक्रम होता, तो सुद्धा जवळपास मी 1.5 तास केला. त्यांनी कृषी क्षेत्रातील, शिक्षण क्षेत्रातील, वैद्यकीय क्षेत्रातील, वकिलांचे, डॉक्टरांचे वेगवेगळे प्रश्न होते, त्यालाही सविस्तरपणाने मी उत्तर दिली. त्यावेळेला बाहेर काय घडलंय मला माहीत नाही, पण आपल्या मार्फत ज्यावेळेला घडलेलं समजलं त्यावेळेला मी कडक शब्दामध्ये त्याचा निषेध केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा गोष्टी कधी कधी करत नाही. जे काय घडलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. माझी स्पष्टपणाची त्या संदर्भातली भूमिका आहे. त्यांना आज राष्ट्रीय अध्यक्षांनी बोलवलेलं आहे. सूरज चव्हाण रात्रीच कडे गेलेले आहेत. त्या संदर्भामध्ये सगळे जर बसून योग्य तो निर्णय नक्की घेतील. आम्ही आतल्या कधीच गोष्टीचं आयुष्यात समर्थन केलेलं नाही.
सत्ताधारी नाही, कारण नळावर
माझ्या राजकीय जीवनामध्ये सुद्धा कधी झालेलं नाही. मी काल आपण बघत असाल, आपण शेतकऱ्यांचा किंवा पाऊस ओढ दिल्याच्या मधले इतके प्रश्न विचारले की सगळ्या प्रश्नाची सखोल उत्तरं प्रामाणिकपणाने दिली. माझ्या कुठल्याही गोष्टीमध्ये काल घाई नव्हती, काय नाही. जे काही लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ म्हणून किंवा लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाचा जो मूलभूत अधिकार आहे आणि त्या अधिकारच्यासाठी ज्यांच्याजवळ त्यांना बोलायचं आहे त्यांनी शांतपणाने ते स्वीकारलं पाहिजे. या भूमिकेतच माझं कालचं संबंध लातूरमधला माझा सगळा वेळ त्या संदर्भातच होता.
गाडगे त्याला अशा पद्धती
तर मग त्याच्याबद्दल मी पुढे आक्षेप घेतलाय.
नाही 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 नाही
एक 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 ऐका, एक ऐका, एक ऐका. आपण तिथे होतात, काय मार्गाने केली, काय मार्गाने नाही केली, माझं एकही त्याच्याबद्दल आत्ताही काय म्हणणं नाही. निवेदनं देण्याची आणि निवेदनं स्वीकारण्याची सुद्धा पद्धती आहे, पण त्या सगळ्या पद्धतीला बाजूला सारं जरी केलं गेलं तरी मला त्याच्याबद्दल आक्षेप बिलकुल नाही. एवढं सगळं त्या मोठ्या आवाजात बोलत होते, सगळं काय बोलत, मी शांतपणाने ऐकलं. पत्ते टाकले तुम्ही होतात की तुमच्याकडे रेकॉर्डिंग असेल, तुम्हाला दाखवायचं असेल दाखवा, नाही दाखवलं तरी माझी हरकत नाही.
नाही दाखवलं काल.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना प्लीज. अजिबात नाही. त्यानंतर परत उठून निवेदन घेतलं. मी बसून पण घेऊ शकलो असतो, बसून घेऊ शकलो असतो, पण मी उठलो. याचा कारण की त्या निवेदनाला मला रिस्पेक्ट करायचा होता. एक लक्षात घ्या, मी 25 वर्ष आमदार राहिलो आणि 10 वर्ष आता लोकसभेचा खासदार आहे, राज्यसभेचा नाही, लोकसभेचा निर्वाचित झालेला आणि त्याच्या प्रदेशचा अध्यक्ष आहे. त्याच्यामुळे मी रिस्पेक्ट केला. निवेदन तेवढं पत्ते टाकल्याच्या नंतर सुद्धा मी उभं राहून स्वीकारलं आणि धन्यवाद मानले. आता याच्यापेक्षा माझ्याकडून काय पाहिजे?
एकीकडे तुम्ही
जे जे मी सांगितलं मगापासून चार वेळा, जे घडले ते चुकीचं आहे, योग्य घडलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचं कधीही समर्थन करणार नाही.
काल जी घटना घडली त्या घटनेविषयी काय आता राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका राहणार आहे याच्यामध्ये?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही हिंसेचं समर्थन करत नाही. काल जो प्रकार घडला हा योग्य नव्हता आणि त्याबाबतची दिलगिरी युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी व्यक्त केलेली आहे. भविष्याच्या काळामध्ये विजय घाटगे यांची भेट घेऊन त्यांचा गैरसमज देखील ते दूर करतील. शेतकऱ्यांसाठी जेवढं काही राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब करत असतात तेवढं कुठलाही पक्ष किंवा नेता करत नाही आणि सूरज चव्हाण यांना देखील समज देण्यासाठी तातडीने अजितदादा पवार साहेबांनी त्यांना बोलवलेलं आहे. आजच्या दौऱ्यामध्ये धाराशिव असेल, सोलापूर असेल, या दोन्ही ठिकाणी ते नसतील, कारण त्यांना अजितदादांनी समज देण्यासाठी बोलवलेलं आहे. काल जो प्रकार घडला याच्याबद्दल खेद सूरज चव्हाणांनी व्यक्त केला आणि तो प्रकार योग्य नव्हता. विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे, विरोध देखील असेल तर तो योग्य पद्धतीने व्यक्त झाला पाहिजे, पण त्यामुळे अधिक याच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा विषय इथे संपवू इच्छितो.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.